रेणापूर कामखेडावाला रस्त्याचे काम तात्काळ चालू करण्यासाठी आमदार खासदारांना साकडे. रेणापूर तालुक्यातील कामखेडा येथील केव्हीडीटी ग्रुप व गावातील तरुणांनी लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे व लातूर ग्रामीणचे आमदार रमेश आप्पा कराड यांना रेणापूर कामखेडा वाला या रस्त्यासाठी व गावातील हनुमान मंदिरासमोरील मुख्य रस्त्यासाठी तसेच अनेक विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले आहे. रेणापूर ते कामखेडा वाला या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी गेल्या वर्षभरात रस्ता दुरुस्तीचे काम चालू होते. वर्षभरात केवळ तीन किलोमीटरचे खड्डा बुजवण्यात आले आहे व नंतर गुत्तेदाराने काम बंद केले आहे. या रस्त्यावर वर्षभरात मोठे खड्डे पडले आहेत, त्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढले आहे, तर वाहनधारकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. याकडे कोणाचेही लक्ष नाही. तसेच गावातील मुख्य रस्त्यावर चिखल होऊन नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. बऱ्याचदा तर मोटरसायकल घसरून नागरिकां नागरिक पडले आहेत. तसेच गावात लाईट व्यवस्था बरोबर नाही, स्वच्छ पाण्याचा ॲरो प्लांट बंद आहे. अशा बऱ्याच समस्या गावामध्ये आहेत. त्याकडे लक्ष देण्यासाठी केव्हीडीटी ग्रुप व गावातील तरुणांनी मागण्याचे निवेदन लातूरचे खासदार शिवाजी काळगे तसेच लातूर ग्रामीणचे आमदार रमेश आप्पा कराड यांना देण्यात आले. निवेदनावर नागेश मेकले सर, बद्रीनाथ गुडे, सचिन बोडके, मल्हारी बोडके, ज्ञानोबा धवाने, विठ्ठल औशेकर, बाळू सूर्यवंशी, दिनेश भिंगे, पांडुरंग सूर्यवंशी, ज्ञानोबा मेकले, सचिन भिंगे, आप्पासाहेब पाटील, संतोष तांगळे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.